नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित पैलतीर नेशील भाग चौदावा. कावेरी आबासाहेबांचं बोलणं ऐकून लाजूनच घराकडे न जाता तिचे पाय शे शेलारांच्या रानाकडे म्हणजेच नितीशच्या मागे मागे वळतात. खरं तर तिचं तिला समजत नसतं की आपल्याला लाजायला काय झालं आहे ते. एकोणीस वर्षाची असली तरी ती स्वप्नाळू वगैरे नव्हतीच कधी. उलट जेव्हा मुली अशा लाजायच्या वर्गात तेव्हा ती त्यांच्यावर हसायची. तेव्हा मुली तिला चिडवायच्या की वेळ ही बच्चू तुझ्यावरही तुझ्यावरही जेव्हा येईल ना तेव्हा आम्ही बघू. पण तीही त्यांना माझ्यासोबत असं कधीच होणार नाही, मी माझ्या बाबाला तर सोडून जाणारच नाही आणि कुठल्या मुलासाठी मी लाजणार विजणार नाही असं ती आपल्या मैत्रिणींना ठसक्यात सांगायची. पण आज काय झालं तिचं तिलाच कळत नव्हतं. रानाकडे येतानाही तिला फक्त नितीशची झलकच दिसत होती. मगाशी आबासाहेब त्याला ओरडले आपल्यामुळे ह्याचं तिला खूप वाईट वाटलं होतं. त्याचा तो पडलेला चेहरा अजूनही नजरेसमोर समोरून जात नव्हताच. हे काय होते मला? मला फक्त त्यांचाच चेहरा का दिसतोय? ती स्वतःशीच बडबड करत चालली होती. हम्म, आपल्याला वाईट वाटले त्यांचे म्हणून असं होत असेल. आ कोण कोण आहे आंधळं? इतक्यात ती एकाला धडकली आणि न बघताच परत शिव्यांची लाखोटी वाहिली. नितीश त्याच वेळी आपल्या भूतकाळात इकडे आठवत असतो. आधी स्वतःला बघून चालता येत नाही आणि दुसऱ्यांना आंधळं म्हणतायत. बापाचा रस्ता असल्याप्रमाणे चालतात. समोरची व्यक्ती त्रागा करत समोर न बघताच आपले कपडे मातीने भरलेले झटकत ती व्यक्ती उठतच बोलते, तू तुम्ही दोघं एकाच वेळी लक्ष गेलं दोघांचं एकाच वेळी लक्ष गेलं आणि परत दोघे ओरडले, तू इथे काय करते? आबासाहेबांनी पाठवलं असेल माझी माफी मागायला तर आधीच सांगतोय, मला तुझी काही माफी बिफी नकोय, तू जा इथून. तो तिचं काही न काहीच न ऐकता तावा तावाने बोलतो. माफी? आणि ती पण म्या म्या का मागू? आणि ती बी माझी काय चूक नसताना आबासाहेब मला का माफी मागायला पाठवतील? येडगबाळच आहे नुसतं. उपहासात्मक खाऊ काऊ बोलते. काय काय बोललीस तू मला? तो तिच्यावर जवळ धावूनच जात बोलतो. बहिरा आहेसा का? ती कानावर हात ठेवून बोलते. हेच की म्या काय मा माफी मागू? खांदे उडवत कावी बोलते. ते नाही ग, तू त्यानंतर काय गबा, तो बोलतच असतो की हा ते होय, येडं गबाळ बोलले मी. ते आपली नखं तोंडाने कुरतडतच बोलते. ए, ती नखं खाणं पहिलं बंद कर. तो तिच्या हातावर फटका मारणार तशी तीच स्वतः हात काढते. आणि का आलीस मागं माझ्या ते सांग. तो चिडून बोलतो. तुम्ही काय म्हैस हसा का की मी तुमच्या मागं मागं यायला? अगं अगं म्हशे मला कुठे नेशे म्हणत ती हसत बोलते. व्हॉट?
म्या काय तुला, अरे देवा, मीही हिच्यासारखं बोलायला लागलोय, तो आपल्या डोक्याला हात मारत बोलतो. तो तसा बोलतो तशी ती फक्त त्याच्याकडे डोळे बघून डोळे फिरवते आणि परत ना दाताने कुर परत नखे दाताने कुरतडायला लागते. मी काय तुला म्हैस दिसतो का? तो तिच्या हातावर फटका मारत बोलतो. तिला आता तो बसतो कारण तिचं लक्ष नसतं त्याच्याकडे. हा राव, म्या बी ना येडेगवाळीच आहे, ती स्वतःशीच विचार करत बोलते. तुम्ही म्हैस कसं असाल? तुम्ही तर बैलोबा असाल ना? मग मला असं म्हणावं लागेल, अरे अरे बैला, मला कुठे नेशी? ती दात काढत बोलते. ओ my God, तो वर बघतो बघत बोलतो. तशीही तशी तीही ओठात आपलं एक बोट घालून वर पाहायला लागते. झोपला असेल, ती परत खाली बघत बोलते. कोण कोण झोपलं असेल? तिच्या बोलण्याचा अर्थ त्याला न कळाल्याने तो तिला विचारतो. तेच हो, ज्याला बघून तुम्ही आता हाक मारली. दुपारची वेळ आहे ना, सगळी गडी लोक जेवून जरा झोपतात. ती परत दात काढत बोलते. तेवढ्यात त्याला आठवतं की तो गॉड म्हटलेलं. काय हे? तो तोंड विचित्र चित्र विचित्र करून बोलतो. आजच वाचलं होतं की दुपारी एक ते चार पुणेकर झोपतात म्हणे, म्हणून मी आपलं चिपकवलं. ते झो ते बी झोपलं असेल, ते आपलं असंच टाइमपास. ती हसत बोलते. कळलं होतं काही बोलत आहोत, पण तिथून सटकायचं कसं याचा विचारही मनात घोळवत होता. त्यामुळे उगाच विषयांतर करत होती. ए बाई, बास ना आता. मगाशी दिलेला राग पुरा नाही पडला का तुला? तो तिला अक्षरशः दंडवतच घालत बोलतो. ती मानेनच हो म्हणते. मग जा ना आपल्या मार्गाला, तो म्हणतो. कशी जाऊ? ती हळूच विचारते. मनातून तर लड्डू फुटला होता की त्याचा राग निवाळला होता. कशी जाऊ म्हणजे? मी काय कडेवर घेऊन फिरत आणले का तुला इथे? आपल्या दोन पायावर आली होती तशीच जा ना मग. तो चिडूनच बोलतो. तो अजूनही तिच्या पुढे हात जोडून वाकलेलाच असतो. हो पण, ती त्याच्या हाताला स्पर्श करत म्हणते. तसं त्याला तिचा मऊ हाताचा स्पर्श झाल्याने बावरल्यासारखं होतं. पण लगेच तो भानावर येतो व जागा देतो तिला जायला. तशी ती सरकत सरकतच बाहेर पडते आणि धूम ठोकते. हा मात्र तिचा तो वेंधळापणाला हसावं की रडावं हेच न समजल्याने नुसता पाहत राहतो. ह्या पोरीने ना नुसतं वेड लावले कालपासून. तो ती दिसेनाशी होताच भानावर येत स्वतःशीच बोलत आता शेतात घुसतो, जिथे मशिनरी चालू होणार होत्या. ए मशनरीने मशिनरी ती आलेली लोक चालवणारच होते की हा लांबूनच आवाज देत होता.
पण त्याचा आवाज काही त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हता. पण अचानक मशिनरी थांबल्याचा आवाज येतो तसं तो पळतच तिथे जातो. तर समोर परत हीच त्या माणसांशी हुज्जत घालत असते. अरे यार, तो डोक्याला परत मारून घेतो, कारण ती समोरच मशिनरीच्या जाऊन बसली होती आणि ते लोक तिला हटवण्यासाठी बोलत होते. पण मॅडम काही हटत नव्हत्या, उलट अजूनच मातीत आडवी झाली होती. बघा, आला तुमचा मालक, तोही तुम्हाला मशिनरी बंद करायला सांगतो आहे की नाही ते बघा. जवळ येत असलेल्या नितीशकडे पाहत ती त्या लोकांना बोलते. अगं ए, काय चालवलाय हा दंगा? आणि तुला काय दुसरं काम नाही का? सारखं मातीत लोळायला काय आवडतं तुला? तो त्यांच्या जवळ जात तिच्याशी चिडून बोलतो. तर तसे सर्व ते मशिनरीवरची माणसं हसायला लागतात. तो त्यांच्याकडे एकदा रागाने बघतो तशी माणसं गप्प होतात. तो तिला हात देतो, पण ती नुसतीच रागाने बघत आपली आपलीच उठते. नितीश, आता तुम्हीच सांगा, मशिनरीवर आपण काम करणार नाही आहोत ते. ती चिडूनच आपला खराब झालेला ड्रेस झटकत बोलते. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल Subscribe केलं नसेल माझं तर Subscribe करायला विसरू नका.